अर्धा डझन षटकार, 6 धावा. रिप्ले आपण पाहतोय. हाफ ट्रॅकर होता, त्याच्यावर तुटून पडले. White ball. सनी या मागच्या मॅचचे man of the match Sunny, man of the match घेण्यासाठी या. 7 धावा. यावेळेस सरळ लॉंगॉनच्या वरून क्षेत्ररक्षक आहे तिथे झेल टिपलाय. पाहतोय आपण रिप्ले इथे. कॅमेरामॅन यांचं ऋतिक वर्क आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर सेमी फायनल होईल बापवन प्रीमियर लीगची पहिली सेमी फायनल. द्रविड 11 शार्वी भौतिक फायटर्सच्या दरम्यान टॉससाठी या. मितेश एक सिंगल गोशांकित क्षेत्रात स्ट्रोक खेळलाय. स्कोर सांगा मला, स्कोर. 3 बॉल 8. कोण आलाय तो बॅट्समन? कोण आहे मितेशच्या आधी? विशाल उजव्या यष्टीच्या बाहेर, व्हाईट बॉल. धावसंख्या 9. हाफ ट्रॅकर विशाल हवेत खेळला स्ट्रोक, जे सुटलाय. 2 धावा येतील. 11, एक गाड्याच्या बदल्यात 11. पुढचा बॉल. हो, यावेळेस चांगला फटका आहे, भिरकावून दिलाय. चाबूक स्ट्रोक, षटकार. विशालच्या बॅट मधून झापूक झुपूक षटकार पाहायला मिळाला. धावा झाले 17, एक गड्याच्या बदल्यात. शेवटचा बॉल अजून बाकी आहे. हा यावेळेस लुजनर बॉल होता. हो, बाईच्या स्वरूपात एक धाव येईल. दुसरी धाव घेताना मितेश बाद होता. ते सिंगलनी धावसंख्या पुढे सरकली 18. विजयासाठी 19 धावा कराव्या लागतील.
समर्थ 11, 6 बॉल 19. समर्थ 11 बॅटर बॅटर मैदानातच थांबा, परत बाहेर जाऊन परत येणार तुम्ही. समर्थ 11. शार्वी बहुतेक 11नी नाणेफेकी जिंकले. सेमीफायनल द्रविड 11 विपक्ष शार्वी बहुतेक 11चा मॅच पुढचा पाहायला मिळेल. चला समर्थ 11 पाठवा. 6:36 झालेत, प्लीज बॅटर पाठवा.
हॅलो, द्रविड इलेव्हनच्या खेळाडूंनी सर्वांनी लवकर या.
समर्थ 11.
पांडुरंग भात्रे कुठे असतील त्यांनी लवकर या.
समर्थ 11 बॅट्समन या. 6:36 मी संध्याकाळचे सांगितलेत. मी मगाच म्हटलं फिल्डिंगवरून बाहेर जाऊच नका, बॅट तर तुमच्याकडे होत्या, तिथेच थांबा. मैदानाच्या बाहेर जाता परत येणार तुम्ही, वेळ एक मॅचचा वेळ तर असाच मध्ये निघून जाते. कोण आहे ते बॅट्समन? सुदेश आणि अतिश. सुदेश स्ट्राईकला. 19 धावा 6 बॉल. पहिलं षटक मितेश मितेश जाबरे, बापन एक्सप्रेस. हा परफेक्ट यॉर्कर पाहायला मिळाला मितेश कडून आयांश वॉरियरसाठी. 2 धावा. बॉल हातात ठेवला आणि फेक डोक्याच्या. 2 धावा आल्या. 19 ची गरज आहे. 5 बॉल 17 पाहिजेत. सुदेश पुन्हा एकदा चांगला चेंडू इथं मितेश कडून पाहायला मिळाला.
2 धावा बाईकच्या स्वरूपात 1, टोटल 3.
Hello hello.
2 ball 5 झालेत, 4 बॉल 14 पाहिजे आहेत. मितेश दोन्ही बॉल यॉर्कर टाकले होते चांगले, पण क्षेत्ररक्षक साथ देत नाहीत मितेशला. 22 गेला ना माग. डॉट बॉल मितेश कडून, चांगली गोलंदाजी. 3 बॉल 14. यावेळेस फटका बसला, हवेत आहे क्षेत्ररक्षक आहेत, झेल सुटलाय. धावाद होतील पण बॅटर स्मित करण, आपण कुठं असाल तर स्टेज जवळ या. स्मित करण. 2 बॉल 13 धावांची गरज, 6 धावा झाल्यात. न्यू बॅटर आदित्य. फटका चांगला आहे, हा षटकार. 1 बॉल 7, 12 झाल्यात. 1 बॉल 7. Yes wicket. सामना जिंकलाय AAYASH 11नी. पहिली सेमीफायनल आपण पाहणार आहोत.